राम राम भावांनो, आज आलेलो रानात. आप आज आपल्याला चारवायचे ते बैल बैल सोडलेले चारण्यासाठी. आज आपल्याला सापडलेलं आहे लई मोठं सोनं. सोनं अरे ते सोनं शेतकरी लोकांना पाहिजेच ते सोनं. ते सोनं असलं ना ताण नाही कशाचं. ते सोनं असतं ये. आपली विहीरमध्ये तुम्ही पाणी बघा, फुल भरलेलं आहे. आणि शेतकऱ्याला काय पाहिजे? फक्त पाणी. हा, या टायमावर जास्त पाणी पडायलं ते अलग गोष्ट आहे, तरी शेतकरीचं खरं सोनं हेच आहे आपलं खरं सोनं हे पाणी. अर उन्हाळ्यात तुम्ही बघा, उन्हाळ्यात खास पाणी हे काम येतं. असली आणि खरं सोनं शेतकरीचं हेच आहे आपलं विहिरीमधला पाणी. बस आपले पाणी असलं ना, हे बघा, हे बी सोनंच आहे आपल्यासाठी. हे बघा, आपलं सोनं हेच आहे शेतीमध्ये सोनं. हे बघा, हे आपलं सोनं, हे बी आपलं सोनं आहे. सोनं सोनंच भावांनो. शेतीमध्ये अरे लय नानखोळा पैसा आहे, मगर कमावता पाहिजे आणि कळायला पाहिजे कसं काय कमावायचे, नाहीतर शेती. अरे आता तुम्ही बघा, आपला ऊस बघा, एक नंबर आलेला आहे. आता तोडणी कवा येईन काय माहीत. आता टोळ्या भरलेली आहे, टंड्यातले लोक गेलेले. आपल्या रानात बी टोळी येईन. जा बघू किती टन भरण ते. आ- या वर्षी पाचशे सोळशे टन, सोळशे सहाशे टन तो आरामाने भरतो, आरामाने. टेन्शन नाही घ्यायचं. लगेच जातो, आयफोन उचलतो. क्वालिटीच क्वालिटी, मोबाईलची क्वालिटी एक नंबरच करतो. थोडा क्वालिटी खराब येते ना मोबाईलची, फक्त एकदा ऊस जाऊ द्या, आयफोन उचलून आणतो डायरेक्ट. क्वालिटीच क्वालिटी मोबाईलची. हम्म, असे व्हिडिओ काढतो, लाईव्ह व्हिडिओ, मोक्कार व्हिडिओ काढतो. ए रे रे, ए ए कारखान्याला ऊस टाकायचं. हे तू लगेच आयफोनचा सपना तोडायलास. आपली विहीर फुल भरलेली आहे. एक खास सोनं आहे आपलं, ओरिजिनल सोनं. हे बघा कसली फुल भरलेली आहे. हम्म. शेजारची शेजारच्या लोकांची गांड गांड जळती डायरेक्ट असं सोनं बघितल्यावर. उन्हाळ्यात हा, आता सगळ्याचे भरलेले, तर उन्हाळ्यात खास काम येतंय सोनं. हेच आपल्याला सोनं जन्म भरपूर तरी भावा, दुसरं सोनं कोणतंही नाही पाहिजे, हेच सोनं पाहिजे आपल्याला. शेतकरी लोकांना हेच सोनं पाहिजे, ओरिजिनल सोनं आहे आपलं. जे सोनं कोणाकोणाला पाहिजे ते लाईक आणि सबस्क्राईब करून जा. आता मी बैल चारवतो. अं, बैल चारवायचं झालं, आपल्याला घरी जायचं, बैल चारवायचं झालं तर. आणि तुम्हाला व्हिडिओ पसंत आला तर लाईक आणि सबस्क्राईब करून जा. आणि लाईक लाईक शंभर टक्का करा, सबस्क्राईबचं तुम्ही बघून घ्या, तर लाईक करून जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.